श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 23वा सर्ग वाचूया. लक्ष्मणाचे आवेशपूर्ण बोलणे, दैवाचे खंडन आणि पुरुषार्थाचे प्रतिपादन आणि त्याचे श्रीरामांच्या अभिषेकानिमित्त विरोधिकांकडून लोखंड आणण्यासाठी उद्युक्त होणे. श्रीरामचंद्र जेव्हा असे म्हणत होते त्यावेळेस लक्ष्मण खाली मान घालून विचार करीत होता. मग एकदम त्वरेने तो दुःख व आनंदाच्या मधल्या स्थितीत आला. नरश्रेष्ठ लक्ष्मणाने त्यावेळेस भुवया उंचवून लांब सुस्कारे सोडण्यास सुरुवात केली. जणू बिळात बसलेला मोठा सर्प फुत्कार फुत्कार टाकीत आहे. ताणलेल्या भिवयांबरोबर त्याचे तोंडही कोपित सिंहाप्रमाणे दिसत होते. त्याकडे बघवत नव्हते. ज्याप्रमाणे हत्ती आपली सोंड हलविल्याप्रमाणे आपला डावा हात हलवीत, मान इकडे तिकडे हलवीत, तिरक्या नजरेने आपल्या भावाकडे श्रीरामांकडे पाहून लक्ष्मण म्हणाला, तुम्हाला वाटतं की जर पित्याच्या आज्ञापालनानुसार वनवासात गेलात तर धर्मविरोधी प्रसंग निर्माण होईल. याशिवाय लोकांच्या मनात ही शंका येईल की जो पित्याच्या आज्ञेचं उल्लंघन करतो तो राजा झाला तर आमचं पालन धर्मपूर्वक कसं करणार? आपण असाही विचार करीत असाल की जर मी या पित्याच्या आज्ञेचं पालन केलं नाही तर इतरही करणार नाहीत. याप्रमाणे धर्माच्या अवहेलनेने जगाचा नाश ओढवेल. हे सर्व दोष आणि शंकांचं निरसन करण्यासाठी आपल्या मनात वनगमनासाठी जो हा संभ्रम निर्माण झाला आहे हा सर्वथा चुकीचाच व भ्रममूलक आहे. कारण आपण असमर्थ दैव नावाच्या तुच्छ वस्तूस प्रबळ मानित आहात. आपल्यासारखा पराक्रमी क्षत्रिय शिरोमणी भ्रमात असल्याखेरीज असे बोलणार नाही. तेव्हा असमर्थ पुरुषांकडून स्वीकारलं जाण्या अयोग्य व पौरुषयोग्य काही करण्यास असमर्थ दैवाची सामान्य माणसाने आपण का स्तुती करत आहात? धर्मात्मन, आपल्याला त्या दोन पाप्यांवर संदेह का होत नाही? जगात अशी कोणती पापसक्ती माणसं आहेत जी दुसऱ्यांना ठकविण्यासाठी धर्माचं ढोंग करत असतात? आपण त्यांना ओळखत नाही काय? रघुनंदन, ते दोघे आपल्याला स्वार्थ सिद्ध करण्यासाठी धर्माचा बहाणा करून आपल्यासारख्या सच्चरित्र पुरुषाचा परित्याग करू इच्छितात.
जर त्यांचा असा विचार नसता तर ते जे कार्य आज होत आहे ते आधीच झालं असतं. जर वरदानाची गोष्ट खरी असती तर आपल्या राज्याभिषेकाचं कार्य सुरू होण्यापूर्वीच असा वर दिला गेला असता. आज आरंभ केलेलं कार्य हे लोकविरोधी कार्य आहे. आपल्याशिवाय दुसरा कोणाचा राज्याभिषेक होणार हे मला सहन होत नाही. मला क्षमा करावी. पित्याचं जे वचन मान्य करून आपण मोहात पडला आहात आणि ज्यामुळे आपली बुद्धी द्विधा झाली आहे त्याला मी धर्म मानण्याचा पक्षपातीपणा करणार नाही. अशा धर्माचा मी कसून विरोध करतो. आपण आपल्या पराक्रमाने काहीही करण्यास समर्थ असूनही कैकेयीला वश झालेल्या पित्याच्या अधर्मपूर्ण व निंदनीय वचनाची पूर्तता कशी करणार? वरदानाच्या खोट्या कल्पनेचे पाप करून आपल्या अभिषेकात अडवणूक झाली आहे. मला फार दुःख होत आहे. अशा कपटपूर्ण धर्माबद्दलची आसक्ती निंदित आहे. अशी पाखंडी धर्माचं पालन करण्याची जी आपली वृत्ती आहे ती येथील जनसमुदायाच्या दृष्टीने निंदित आहे. आपल्याशिवाय दुसरा कोणी पुरुष पुत्राचं अहित करणारे, नावापुरतं पिता माता असणाऱ्या त्या कामाचारी शत्रूंचे मनोरथ मनातून सुद्धा पूर्ण कसा करू शकणार? मातापित्यांचा विचार तुम्ही दैवाचं फळ मानता हेही मला बरोबर वाटत नाही. जर ते आपलं मत असेल तरी ते उपेक्षिलं पाहिजे. जो भित्रा आहे, जो पराक्रमी नाही तोच दैवावर भरवसा ठेवतो. सारं जग ज्यांच्याकडे आदरानं बघते ते शक्तिशाली वीर पुरुष दैवाची उपासना करीत नाहीत. जो आपल्या पुरुषार्थाने दैवाला दाबण्यास समर्थ आहे तो पुरुष दैवाद्वारा आपल्या कार्यात बाधा आल्यावर खेद करीत नाही, शिथिल होऊन बसत नाही. आज जगातील सर्व लोक पाहतील की दैव बलवत्तर का पुरुषार्थ. आज दैव व माणूस यात कोण बलवान व कोण दुर्बल याचा स्पष्ट निर्णय होईल. ज्या लोकांनी दैवाच्या बलाने आज आपल्याला राज्याभिषेक नष्ट झालेला पाहिला आहे तेच आज माझ्या पुरुषार्थाकडून दैवाचा नाश झालेला पाहतील. जो अंकुशाची पर्वा न करता काही साखळ्याही तोडून टाकतो, त्या मदमत्त गजराजाप्रमाणे वेगपूर्वक धावणाऱ्या दैवालाही आज मी आपल्या पुरुषार्थाने मागे टाकीन. सर्व लोकपाल आणि तिन्ही लोकातील सर्व प्राणी आज श्रीरामांचा राज्याभिषेक थांबवू शकत नाहीत, तर पिताजींची तर गोष्टच सोडा. राजन, ज्या लोकांनी आपल्या वनवासाचं समर्थन केलेलं आहे ते स्वतःच 14 वर्ष वनवासात जाऊन राहतील. मी आपल्या पित्याची व आपल्या पुत्रास राज्य देण्याची कैकेयीची ती आशा जाळून भस्म करून टाकीन. जो मला विरोध करील त्याला माझा भयंकर पुरुषार्थ दुःख देण्यास समर्थ असेल व त्याला दैवही सुख देऊ शकणार नाही. सहस्त्र वर्ष गेल्यावर जर आपण आपोआप वनवासात गेलात तर आपले पुत्र प्रजापालनरूप कार्य करतील. पुरातन राजर्षींच्या आचार परंपरेनुसार प्रजेचं पुत्रवत पालन करण्यानिमित्त प्रजावर्गास पुत्रांच्या हातात सोपवून वृद्ध राजाचा वनात निवास करणं उचित समजलं जातं. धर्मात्मा श्रीराम आपले महाराज वानप्रस्थाच्या पालनात चित्त एकाग्र करीत नाहीत. म्हणून जर आपण असं समजत असाल की त्यांच्या आज्ञेविरुद्ध राज्य ग्रहण केल्यावर सर्व जनता विद्रोही होईल व राज्य आपल्या हातात राहू शकणार नाही आणि याच शंकेने जर आपण राज्य घेऊ इच्छित नसाल तर तो विचार सोडून द्या. मी प्रतिज्ञा करतो की ज्याप्रमाणे तटभूमी समुद्राला रोखून ठेवते त्याच प्रकारे मी आपलं व आपल्या राज्याचं रक्षण करीन. तेव्हा आपण आता अभिषेक सामग्रीने आपला अभिषेक होऊ द्यावा. मी एकटा बलपूर्वक सर्व विरोधी भूपालांना रोखण्यास समर्थ आहे. माझे दोन्ही बाहू शोभेसाठी नाहीत. माझं हे धनुष्य नुसतं शोभेसाठी नाही. ही तलवार ही केवळ कमरेला बांधायला ठेवलेली नाही व या बाणांचे खांब बनून राहणार नाहीत. या चारही वस्तू शत्रुदमन करण्यासाठीच आहेत. ज्याला मी आपला शत्रू समजतो त्याला कधीही जिवंत राहू देणार नाही. जेव्हा मी ही क्षीण धारेची तलवार हातात घेतो ती बिजलीप्रमाणे चमकते. ही जवळ असल्यावर साक्षात वज्रधारी इंद्र जरी शत्रू बनून समोर आले तरी त्यांचं मला काही वाटत नाही.
आज माझ्या खड्गाच्या प्रहाराने तुकडे केलेले हत्ती, घोडे व रथवासियांचे हात, मांड्या व मस्तकं यांनी ही पृथ्वी अशी होऊन जाईल, तीवर चालणं कठीण होईल. माझ्या तलवारीच्या धारेने कापल्याने रक्ताने लडबडलेले शत्रू जळत्या आगीप्रमाणे वाटतील आणि बिजलीसहित मेघांप्रमाणे आज पृथ्वीवर पडतील. आपल्या हाताच्या बोटात चामड्यापासून बनविलेले अंगुली त्राण बांधून जेव्हा हातात धनुष्य घेऊन मी उभा असेन, तेव्हा पुरुषातील कोणता पुरुष माझ्यासमोर आपल्या पौरुषाचा अभिमान दाखवू शकेल? मी बऱ्याच बाणांनी एकाला व एकाच बाणाने बऱ्याच योद्ध्यांना धराशायी करीन. मनुष्य, घोडे व हत्तींच्या मर्मस्थानावर बाण मारीन. प्रभू, आज राजा दशरथाची प्रभुता संपविण्यासाठी आणि आपल्या प्रभुत्वाची स्थापना करण्यासाठी अस्त्रबलसंपन्न लक्ष्मणाचा प्रभाव दिसेल. श्रीराम, आज माझे हे दोन्ही बाहू, जे चंदनाचा लेप लावणं, बाजूबंद घालणं, दान करणं व सुहृदांच्या पालनात संलग्न राहण्यायोग्य आहेत, आपल्या राज्याभिषेकात विघ्न आणणाऱ्यांना थांबविण्यासाठी अनुरूप पराक्रम प्रकट करतील. मी आपल्या कोणत्या शत्रूचा आता नाश करू? ज्या कोणत्या शत्रूनं ही पृथ्वी आपल्या अधिकारात येईल, त्यासाठी मला आज्ञा द्या. मी आपला दास आहे. श्रीरामांनी हे ऐकून त्याचे अश्रू पुसले आणि त्याला पुन्हा पुन्हा सांत्वना देऊन म्हणाले, मी मातापित्यांच्या आज्ञापालनात दृढ आहे असंच तू समज. हाच सत्पुरुषांचा मार्ग आहे. इथे 23वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 24वा सर्ग वाचूया. काही चूक भूल झालेली क्षमा करा. सिया महाबळ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.